कुडाळ मालवणचे आमदार तसंच शिवसेना जिल्हा निवडणूक प्रभारी निलेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत मालवणातील नगरपरिषद निवडणुकांसाठी शिवसेना उमेदवारांच्या प्रचारार्थ मालवण बाजारपेठ मार्गावर शनिवारी एकोणतीस नोव्हेंबर रोजी प्रचारफेरी संपन्न झाली. यावेळी शिवसेना नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ ममता वराडकर आणि शिवसेनेच्या सर्व नगरसेवक उमेदवारांना बहुमताने विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले. या प्रचारफेरीचा शुभारंभ मालवण भरड इथल्या श्री दत्त मंदिर येथे श्री दत्त महाराज व देवतांचे दर्शन घेऊन करण्यात आला. यानंतर भरड इथनं मालवण बाजारपेठ व परिसर इथल्या प्रभाग सात व आठमधल्या शिवसेना उमेदवारांच्या प्रचारार्थ बाजारपेठेतून रॅली काढण्यात आली. या दरम्यान आमदार निलेश राणे यांनी जनतेच्या भेटी घेतल्या. शिवसेना नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ ममता वराडकर, प्रभाग सातचे उमेदवार नरेश हुले, नगरसेविका उमेदवार मेघा सावंत यांच्यासह प्रभाग आठचे नगरसेवक उमेदवार राजन परुळेकर, नगरसेविका उमेदवार शर्वरी पाटकर यांना बहुमताने विजयी करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. यावेळी शिवसेना उपनेते संजय आंग्रे, शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत, जिल्हा संघटक महेश कांदळगावकर, व्यापारी संघाचे अध्यक्ष उमेश नेरुरकर, शिवसेना महिला आघाडी जिल्हाप्रमुख दीपलक्ष्मी पडते, संजय पडते, काका कुडाळकर, विधानसभा प्रमुख बबन शिंदे, शहर प्रमुख दीपक पाटकर, जिल्हा प्रवक्ते राजा गावकर, जिल्हा सरचिटणीस दादा साईल, तालुका प्रमुख विनायक बाईत, मोहन वराडकर, विश्वास गावकर, अरविंद करलकर, किसन मांजरेकर, भाऊ चव्हाण, युवासेना जिल्हाप्रमुख संग्राम साळसकर, स्वप्नाली नेरुरकर, तालुका प्रमुख मधुरा तुळसकर, कुडाळ नगराध्यक्षा प्राजक्ता बांदेकर, नगरसेविका नैना मांजरेकर, नाना साईल, शेखर गाड, निशाय पालेकर, अभय कदम, निकित वराडकर, अखिलेश शिंदे, जाबीर खान, विनायक रेडकर यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते या रॅलीत सहभागी झाले. आमदार निलेश राणे यांनी विविध दुकानं तसंच घरोघरी थेट भेट घेत नागरिकांशी, व्यापारी वर्गाशी थेट संवाद साधला. या दरम्यान विविध ठिकाणी आमदार निलेश राणे व शिवसेना उमेदवारांचे स्वागत झाले.